आरोग्य विभागातील झोन क्रमांक 8 यातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये खड्डा तालीम हा परिसर दुर्गंधी आणि अस्वच्छतेच्या बाबतीत सोलापुरात अव्वल आहे. आरोग्य निरीक्षकांना वेळोवेळी पूर्वकल्पना देऊन सुद्धा आरोग्य निरीक्षक खड्डा तालीम परिसरात भेट न देता उडवाउडवीची उत्तरे देताना दिसून येत आहेत. फोन केला तर फोनही उचलत नाहीत, अशी परिस्थिती आहे. खड्डा तालीममध्ये दोन दोन धार्मिक स्थळे असून त्यापैकी एक मस्जिद आणि एक मंदिर आहे. याच परिसरामध्ये ड्रेनेजचे पाणी पूर्ण मशिदीजवळ आणि मंदिराजवळ साचत आहे. याविषयी आरोग्य निरीक्षकांना कल्पना देऊन सुद्धा त्यांनी एकही कामगार न पाठवता परिसरातील नागरिकांना वाऱ्यावर सोडून दिले आहे. दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्यामुळे परिसरातील नागरिक स्वतःहून ड्रेनेजचे पाणी मंदिरामध्ये आणि तिकडे जाऊ नये म्हणून मोठ्या ड्रेनेजला सोडत आहेत. या अस्वच्छतेमुळे खड्डा तालीम परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून सोलापूर महानगरपालिका आमच्याकडे लक्ष देईल का असा प्रश्न विचारत आहे. संबंधित आरोग्य निरीक्षकांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता ते आरोग्य अधिकारी कोणत्याही कॉलला उत्तर देत नसल्याचे दिसून येत आहे. आमच्या प्रतिनिधीने स्वतः आरोग्य निरीक्षकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता प्रतिनिधीचा फोन सुद्धा या आरोग्य निरीक्षकाने उचलला नाही. जर अशीच परिस्थिती राहिली तर खड्डा परिसरातील नागरिक महानगरपालिकेवरती मोर्चा घेऊन जाणार असल्याचे सांगत आहेत. या अस्वच्छतेबाबत स्थानिक परिसरातील नागरिक विशाल शिंदे, नावीद पिरजादे, जुबेर शेख, अब्रार शेख, प्रमोद कसबे, आतिक घडेवाले, अरबाज जमादार, अल्तमश वांगीकर, नौशाद पटेल, आपू भिसे यांनी अस्वच्छतेविषयी माहिती दिली.
प्रभाग क्रमांक 13, झोन क्रमांक 8 या भागामध्ये खड्डा परिसरामध्ये ड्रेनेजची समस्या आहे. जे मशिदीला वगैरे जातात लोक आणि त्यातल्या त्यामध्ये येण्या जाण्याचा रोड आहे. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे वारंवार सांगून सुद्धा इथल्या झोन क्रमांकचे जे 9 8 झोन क्रमांक 8चे जे अधिकारी आहेत हे दक्षता घेत नाही आणि पाईपलाईन करावं लागते, वरच्या अधिकाऱ्यांना सांगावं लागते, कळावं लागते, हे सगळ्या बातमी करतात. तर हे वार्ता आमच्यासाठी काय आता शक्य नाही आहे. आणि इथल्या लेडीजच्या समस्या ते वारंवार त्यांनी पण चर्चा करतात, त्यांनी बोलतात, तरी सुद्धा ते काम करत नाही.
आम्ही सारखं त्यांना घडी घडी बोलतो की करावं बनवावं, येत्यात नुसतं बघत्यात की जात्यात जात्यात. महिना झाला आम्हाला तकलीफ आहे. सगळे गल्लीवाले लोक येऊन मला भांडत्यात बोलत्यात. सगळे पाण्याची समस्या सगळे मस्जिदपर्यंत जात्यात.
भाभी तुम भी बोलो.
त्यांना लोकांना जाता येत नाही, येता येत नाही. आली की आम्हाला बोलतात. आमच्या घरामध्ये मच्छर, आम्ही सगळे आजारी पडलो. मच्छर मच्छर सगळं घरामध्ये वास यायला लागला. जेवण जाणं आम्हाला किती त्रास व्हायला लागला.
कितनी बार तो ड्रेनेज का काम करे, वो सीधा भी नहीं हुआ। वो हाँ, वो ऐसे को ऐसे रहने लगे, नमाज को जाते रहते नहीं, वो हमना चिल्लाने लगे, गुस्सा कर रहे।
इसके पहले काम हो गया था क्या?
हुआ था तो एक दो बार हुआ था, फिर भी नहीं करे वो।
काम करे क्या ऐसे जाके गए?
नहीं, ऊपर का ऐसा ऊपर ब्रिज करे,
आके जाते. हा, येते ते जात्यात.
खाली उसका खड्डा मार कुछ गए क्या भी नहीं।
वरवरच काम केलं का?
हा, काय इथं इथं साहेबाला सांगा.
हाँ, और पैसे लेते, 600-600 रुपये लेते, पण काम नहीं करते।
इथलं
कोण लेतं पैसे?
ते दुसरे दुसरे घेतात ये नाही.
वो दूसरे लेते।
आता ह्या झोनचे अधिकारी जे आहेत नांदर्गी, ह्यांना वारंवार कळवलं तरी सुद्धा त्यांनी फोनवरती बोलून भेटून तरी सुद्धा ते कामाला येत नाहीत, दुर्लक्षपणा करतात. तर त्यांच्यासाठी वरच्या अधिकाऱ्यांनी थोडंसं कडक कारवाई त्यांच्यावर बी करावी आणि काम करायची त्यांची क्षमता हे दाखवून त्यांच्याकडे करून घ्यावे ही अपेक्षा म्हणतो. आणि बघा थोडंसं हे कसं काम कर,
काम कसं आहे, काम कसं बघा हे.
कसं काम आहे सगळं.
हे स्वतः आम्ही नागरिकांनी कामं करून घेतलेले, कसं हे करायला पाहिजे. मेन रोड आहे जायचा यायचा.
असं वाटायला आम्हीच महानगरपालिका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.